Baramati Lok Sabha मतदारसंघ मागील तीन टर्मपासून सुप्रिया सुळे या ठिकाणाहून खासदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ जिंकण्यासाठी भाजपचेही शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. साधारण वर्षभरापासून भाजपने यासाठी तयारीही सुरू केली. भाजपच्या दिग्गज नेत्यांनी बारामतीचा दौराही केलाय. मात्र काही महिन्यांपूर्वी जशी राजकीय समीकरणे बिघडली तसंच या मतदारसंघाचं गणितही बिघडलं. बारामती लोकसभेसाठी सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच आता आणखी एका ताईची बारामती मतदारसंघात भावी खासदार म्हणून चर्चा सुरू झाली. कोण आहेत या ताई, पाहुयात या रिपोर्टच्या माध्यमातून. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातही उमेदवार देणार असल्याचं अजित पवारांनी आधीच जाहीर केलं. त्यामुळे सुप्रिया सुळे विरोधात अजित पवार गटाचा उमेदवार असणार हे निश्चित. सुप्रिया सुळेंचा पराभव करायचा असेल तर उमेदवारही त्याच ताकदीचा पाहिजे ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे बारामतीतून आधी पार्थ पवार लढणार अशा चर्चा सुरू होत्या. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नावाची ही चर्चा सुरू आहे. त्यामुळे ननंद भावजय यांच्यात लढत होण्याची अशी शक्यता असतानाच आता बारामती लोकसभा मतदारसंघातील आणखी एका ताईचे फ्लेक्स भावी खासदार म्हणून ओळखू लागले आहेत. त्या ताई आहेत ankita patil thackeray. माजी आमदार harshwardhan patil यांच्या ankita patil या कन्या असून त्या ठाकरे घराण्याची सूनही आहेत. harshwardhan patil यांच्या राजकीय वारस असलेल्या ankita patil या पूर्वीही राजकारणात सक्रिय होत्या. पुणे जिल्हा परिषदेच्या त्या सदस्य राहिल्या आहेत. तर या ankita patil यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून इंदापूर शहरात सध्या फ्लेक्स उभारण्यात आले आहेत आणि या फ्लेक्सवर ankita patil यांचा भावी खासदार असा उल्लेख करण्यात आलाय. इंदापुरात एका महाविद्यालयासमोर उभारलेला हा फ्लेक्स सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतोय. त्यामुळे ankita patil लोकसभेची निवडणूक तर लढवणार नाहीत ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट सध्या सहभागी आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या गणितानुसार बारामती लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार हे नक्की, कारण तेथील विद्यमान खासदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. त्यामुळे भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्ष असलेल्या ankita patil या कोणत्या पक्षातून लोकसभा निवडणूक लढवणार असा सवालही आता उपस्थित केला जातोय. असो, तुम्हाला काय वाटतं, ankita patil बारामती लोकसभेसाठी उमेदवार असतील? तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.